माणगाव नगरीत भारताचा 79वा स्वातंत्र्यदिन समारंभ उत्साहात. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 79वा स्वातंत्र्य दिन समारंभ शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी माणगाव नगरपंचायत जलशुद्धीकरण केंद्र उतेखोल येथे माणगाव नगराध्यक्ष श्रीमती शर्मिला शोभन सुर्वे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच माणगाव परेड मैदान येथे उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी डॉक्टर संदीपान सानप यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच माणगाव पंचायत समिती येथील पटांगणामध्ये गटविकास अधिकारी श्रीमती सुभदा पाटील यांच्या हस्ते तर अशोकदादा साबळे विद्यालय माणगाव येथील भव्य पटांगणामध्ये माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष राजीव साबळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंतीनिमित्ताने माणगाव नगरपंचायतीच्या विद्यमाने पालखी सोहळा आयोजित केला होता. या स्वातंत्र्य दिनाच्या समारंभाला माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव, माणगाव नगरपंचायत मुख्याधिकारी संतोष माळी, उपनगराध्यक्ष हर्षदा सोंडकर, पाणीपुरवठा सभापती कपिल गायकवाड, स्वच्छता आरोग्य सभापती सुशीला वाढवळ, महिला बालकल्याण सभापती नंदिनी बामगुडे, उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी, तहसीलदार दशरथ काळे, पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे, उपनिरीक्षक सुरेश घुगे, श्री बेलदार तसेच नगरसेवक सचिन बोंबले, दिनेश रातवडकर, रिया उभारे, लक्ष्मी जाधव, रश्मी मुंडे, अजित तारलेकर, सुविधा खैरे, ममता थोरे, शशिकांत मोहिते, विश्वजित जाधव, प्राध्यापक DM Jadhav sir, ज्येष्ठ समाजसेवक पुंडलिक थोरे, संजय अण्णा साबळे, कृष्णाभाई गांधी, काशीराम पवार, रवींद्र कुवेसकर, परेश उभारे आदी मान्यवरांसमवेत देशप्रेमी बहुसंख्येने उपस्थित होते.
सूचना देण्यात येते, कृपया आपले मोबाईल सायलेंट करा अथवा बंद करा.